Hello ma'am.
Hello ma'am.
Without cream आता माझा चेहरा बघा.
<chuckles> येस.
ऑलमोस्ट मी पार्लरमध्ये जात नाही. मी मे महिन्यापासून आता एकदाच गेलेली आहे पार्लरमध्ये आणि छान इफेक्ट आहे.
हो. काय काय चेंजेस जाणवत आहेत तुम्हाला?
चेंजेस इथले ज्या fine lines होत्या त्या कमी झालेल्या आहेत.
हो.
डोळ्यांखाली काळं कमी झालंय आणि हे इथलं जे रिंकल्स येतात आपल्याला fine lines त्या पण कमी झाल्यात.
Okay, great.
Face फेस शेप मध्ये आलेलं आहे.
छान. ऍक्च्युली दिसतो इफेक्ट.
मे महिन्यापासून मी जॉईंट आहे, तर मला मे महिन्यामध्ये एक वर्ष होईल, पण खूप फरक आहे. पार्लरमध्ये मी टोटल नाहीच जात. आता मला बाहेर यायचं होतं म्हणून मी एकदा पार्लर केलेलं आहे मे महिन्यापासून आतापर्यंत, नाही तर पार्लरमध्ये मी नाही जात. आयब्रोज सुद्धा मी करत नाही. म्हणजे फेसला छान दिसत, असं काय वाटत नाही की पार्लरमध्ये जावं.
<chuckles> ग्रेट ग्रेट, छान. Thank you so much. सुंदर इफेक्ट आहे आणि fine lines कमी झाले, तर चेहरा शेप मध्ये आलाय. ग्रेट, खरंच छान, सुंदर मॅम. आणि इतके दिवस तुम्ही कन्सिस्टंट आहात म्हणजे आता दोन दहा महिने झाले ऑलमोस्ट.
Thank you.
ग्रेट, छान.
हो हो, thank you.
Thank you so much ma'am.